नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा भरारी पथकाची मिरज येथे मोठी कारवाई. विनापरवाना विदेशी दारूचा सोळा लाख एकाहत्तर पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. सांगली जिल्ह्यातील अवैध व्यवसायाला आळा बसण्याच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे यांच्या आदेशानुसार सांगली येथील पोलीस स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने आज मिरज येथील विनापरवाना विदेशी दारूचा साठा असणारा मालवाहतूक टेम्पो तासगाव फाटा ते कुमठा जाणारा रोड येथे पकडला. यामध्ये दोन संशयितांना अटक करण्यात आलेली आहे. या कारवाईमध्ये सोळा लाख एकाहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून मालवाहतूक टेम्पो देखील ताब्यात घेण्यात आलेला आहे. सविस्तर मिळालेल्या माहितीनुसार एक पथक तासगाव फाटा ते कुमठा फाटा जाणाऱ्या रोडवर संशयित वाहनावर वॉच ठेवून थांबले असता त्यावेळी एक संशयित पांढरे रंगाचा टाटा कंपनीचा टेम्पो येत असताना दिसला. त्यात एक चालक व सोबत एक इसम असल्याचे दिसले. ते वाहन थांबवून त्यांना त्याची नावे, गावचा पत्ता विचारला असता त्यांनी त्यांची नावे वाहन चालक अक्षय प्रदीप वाघमारे, वय वर्ष वीस, राहणार मुक्काम पोस्ट मुलानकी वस्ती, आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली आणि शेजारील इसम नानासाहेब आनंदा पाटील, वय वर्ष एकावन्न, राहणार मुक्काम पोस्ट पाटीलमळा, आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली अशी संशयित आरोपींची नावे असून त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. ताब्यातील टेम्पो वाहनाची झडती घेतली असता सदर टेम्पोच्या हौद्यामध्ये विदेशी दारू व बिअरच्या बाटल्यांचे बॉक्स मिळून आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय जयदीप कळेकर यांनी चालक अक्षय वाघमारे या सदर मालाच्या वाहतुकीबाबत अगर जवळ बाळगण्याच्या बाबत परवाना असल्याबाबत विचारले असता त्यांनी परवाना नसल्याचे सांगितले. सदर माल कोठून आणला आहे व तो कोठे घेऊन जात आहे याबाबत त्यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी सांगितले की सदरचा माल मिरज येथील संगम वाईन शॉप येथून आणला असून तो आटपाडी येथे घेऊन जात असल्याचे सांगितले. मालाचा परवाना नसल्याने हा माल अवैध पद्धतीने विक्रीसाठी घेऊन जात असल्याचे समजले. त्यानंतर लगेचच सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय जयदीप कळेकर यांनी सदरचा माल पंचनाम्याने जप्त केला असून सदर आरोपी विरुद्ध सपोफी माननीय अनिल ऐनापुरे यांनी M I D C Kupwad police Thane येथे महाराष्ट्र दारूबंदी कायद्याने वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर आरोपी व जप्त केलेला मुद्देमाल सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास व कारवाईसाठी M I D C Kupwad police ठाण्याकडे वर्ग केला असून पुढील तपास M I D C police Thane करीत आहेत. मुख्य संपादक माननीय एकनाथ कांबळे सर.